लग्नात जायचं आहे, बहुत दिवसाची दाढी नाही केली. या गोम्याच्या इथं जाऊन पाहतो. राम राम गोम्या. अरे गोम्या, रिकामा आहेस का? दाढी करून देशील का?
उठची घ्या थोडसा.
अरे, उठाच लागेल ना अन्या. अरे, चप्पल काढून गेलास का रे त्याच्यासाठी?
मजा कर.
पाणी लावला. पाणी लावला. साबण लावली. माझ्या हातात, गिऱ्हाईक माझ्या खुर्चीत. गुडगुडीत दाढी करतो.
ची, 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 ची. मस्त.
अरे यार, सकाळपासून एकही गिऱ्हाईक नाही आला. आता काय करावं बरं? श्याम्याच्या येथे, गोम्याच्या इथे एकही एक गिऱ्हाईक दिसत आहे. आता काहीतरी करेल. ऐका हो मंडळी, 20 रुपयाची दाढी 15 रुपयामध्ये.
काय काय? 20 रुपयाची दाढी 15 रुपयामध्ये? आलो, आलो, आलो. काय काय? 20 रुपयाची दाढी 15 रुपयामध्ये?
हो, बसा, बसा.
अभी रुक.
पाणी मारलं, साबण लावलं, रसा माझ्या हातात, गिऱ्हाईक माझ्या खुर्चीत. झकास दाढी करतो. अरे, अरे, हा तर माझा गिऱ्हाईक कोठी पळाला? या गोम्याची, श्याम्याच्या इथे जाऊन पाहतो. अरे, याजवळची माझा गिऱ्हाईक आहे. आता काय करायचं? आता मी 15 रुपये रुपयाची दाढी 10 रुपयालाच करतो. ऐका हो मंडळी, 15 रुपयाची दाढी 10 रुपयाला, 15 रुपयाची दाढी 10 रुपयाला.
काय काय, 15 रुपयाची दाढी 10 रुपयाला. आलो, आलो, आलो. काय काय, 15 रुपयाची दाढी 10 रुपयाला.
आता ये रे. दुपट्टा, दुपट्टा.
पाणी मारलं, साबण लावली, वस्त्र माझ्या हातात, गिऱ्हाईक माझ्या खुर्चीत. गुडगुडीत दाढी करतो, झकास दाढी करतो. अरे यार, अजून माझा गिऱ्हाईक गेला. आता काय करावं? आता मी भावच कमी करून टाकतो. 10 रुपयाची दाढी, ऐका हो मंडळी, 10 रुपयाची दाढी 5 रुपयामध्ये.
काय काय, 10 रुपयाची दाढी 5 रुपयाला. आलो, आलो, आलो. काय काय, 10 रुपयाची दाढी 5 रुपयाला.
रसा माझ्या हातात, गिऱ्हाईक माझ्या खुर्चीत. गुडगुडीत दाढी करतो. अरे, हा अचूक माझा गिऱ्हाईक घेऊन पळाला. आता काय करायचं? आता मी भावच कमी करतो. ऐका मंडळी, 5 रुपयाची दाढी फुकटात, 5 रुपयाची दाढी फुकटात.
काय काय, 5 रुपयाची दाढी फुकटात. आलो, आलो, आलो. काय काय, 5 रुपयाची दाढी फुकटात.
हो, बसा, बसा. पाणी लावलं, साबण लावली, वस्त्र माझ्या हातात, गिऱ्हाईक माझ्या खुर्चीत. गुडगुडीत दाढी करतो, झकास दाढी करतो.
अरे पा.
वा वा, 20 रुपयाची दाढी फुकटातच झाली का झकास दाढी झाली.
तुझ्या पायी. ए गोम्या, तुझ्या पायी. ए श्याम्या, आपल्या आपल्या दोघांच्या भांडणात तो राम्या फुकटातच दाढी करून गेला. ही तुझी गलती आहे.
ही तुझी गलती आहे.
ही तुझी गलती आहे.
ही तुझी गलती आहे.
तुझा गिऱ्हाईक तू पाय, माझा गिऱ्हाईक मी पाहतो.
बरं, ठीक आहे.